नमस्कार मैत्रिणीनो, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी मस्तपैकी एक अशी रेसिपी घेतलेली आहे की ती तुम्हाला खूप आवडेल. तर ही रेसिपी मी मस्तपैकी अशी गाजरपासून तयार केलेली आहे. तर तर एकदम चविष्ट अशी ही रेसिपी आहे. तर ह्याला मी खवा वगैरे काहीही वापरला नाही. तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही आणि फटकन तुम्हाला मी रेसिपी दाखवायला सुरुवात करते. तर हे मी घेतलेले अर्धा किलो गाजर घेतलेला आहे. तर तो चांगला किसून घेतला आहे, स्वच्छ ती धुवून वगैरे त्याची साल जरा वरची वरची थोडी थोडी काढायची आणि त्याला किसून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि एक वाटी ओलं. तर आता हे ओलं खोबरं आहे ना, दोन मिनटं असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते केवढं परतायचं आहे ते. तर आता बघायचं जरा मस्तपैकी असं हे पाणी सगळं व्यवस्थित निघून गेलेलं आहे. खोबऱ्याचा ओलावापणा जो असतो तो कमी झालेला आहे. तर आता हे मी चांगलं आता व्यवस्थित असं मस्तपैकी असं मी भाजून घेतलेलं आहे, करपवलेलं नाही आहे. तर आता मी त्याच कढईमध्ये मी दोन अडीच चमचे तूप घेणार आहे. तर आता हे तूप घेतलं आहे, ह्याच्या व्यतिरिक्त तूप वापरायचं नाही, एवढंच तुपाचा वापर लागणार आहे. तर आता मी ते मगाशी गाजर जे मी किसून ठेवलं होतं ते मी घालणार आहे आणि ह्याला व्यवस्थित आता आपण पाच सात मिनटं व्यवस्थित असं ना परतून घ्यायचं आहे. तुपावरच चांगलं हे परतून घेतल्यावर चांगलं हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, कारण ह्याला थोडंफार पाणी सुटतंच, तर ह्याच्यामध्येच हे चांगलं ना थोडंफार हे शिजलं जातं वाफेवरच हे. तर आता हे बघा असं परतून झालं तर बघा कलर थोडा चेंज झालेला आहे. तर आता आपण ना पुढचं प्रोसिजर तुम्हाला दाखवते, तर काय करायचं आहे आपण सांगते तुम्हाला. तर हे चांगलं असं झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर दूध मी आधी पहिलं एक कप दूध घेतलेलं आहे. तर आधी हे घालायचं आहे. तर थोडं मला अजून कमी वाटतंय दूध, तर हे आधी व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपला अंदाज कळला जातो. तर आता ह्याच्यामध्ये मी अर्धा कप दूध अजून घेतलेला आहे. तर हा मी सगळा वापरणार आहे दूध. तर हा दूध सगळा वापरून मी व्यवस्थित एकदा परतून घ्यायचा आहे. मस्तपैकी बघा सुंदर असा दिसतोय. आता याला आपण काय करायचं आहे, व्यवस्थित असं परतून घेऊन झाल्यानंतर झाकण लावून ना ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे ना दूध अर्ध पूर्ण आटलं पाहिजे, तर याचं मध्ये मध्ये ना आपण हलवत राहायचं आहे चमच्याने. तर आता मी एकदा असं पाच मिनिटांनी परत एकदा परतून घेतलं. आता परत झाकण लावून आपण वाफ काढून घ्यायची आहे. तर आता परत पाच मिनटं झाल्यानंतर मी परत एकदा हे करून घेते. तर नाही नाही म्हणून मला पंधरा मिनटं लागलेले आहेत व्यवस्थित असे सगळं व्यवस्थित स्टार्टिंगपासून आतापर्यंत मला पंधरा मिनटं लागलेले आहेत.
तर आता याला एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यात आपल्याला ना गूळ घालायचा आहे. तर मी एक वाटी पूर्ण असं ना गूळ घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये ना फक्त मी दोन चमचे साखर घालणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साखर घाला, नाही घातली तरी चालते, पण मी दोन तीन चमचे साखर घातलेली आहे, जास्त नाही घातलेली आहे. तर मस्तपैकी असं हे व्यवस्थित आता हे परतून घ्यायचं आहे. झाकण लावायचं नाही, असंच त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर ह्याला मध्ये मध्ये ना असं हलवत राहायचं आहे, नाहीतर हे खाली लागू शकतं. तर आता चांगलं ना असं एकदम ह्याचं हे जे दूध घातलेलं चांगलं जरा सुकवून घ्यायचं आहे थोडंफार, म्हणजे घट्ट असं जरा थोडासा गोळा व्हायला पाहिजे. आणि कलरही चेंज होत चालला आहे बघा, मस्तपैकी सुंदर असा बघा कलर आलेला आहे. तर हे बऱ्यापैकी याचं पाणी दूध जे आपण घातलेलं ते शोषलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मलाई घेतलेली आहे मी. तर ही घरात ना ब जी दुधावरची शाई असते ती मी दोन तीन दिवस आधी जमा करून ठेवली होती, तर ती घातली आहे मी, तीन चमचेच घातलेले आहे. तर ह्याच्यात खवा बिवा काही वापरायचा नाही, मस्त ह्या मलाईनीच एवढी सुंदर टेस्ट येते ना या बर्फीला. किंवा तुम्हाला जर गाजरचा हलवा बनवायचा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करा, खूप टेस्ट छान येते मस्तच. आता याच्यामध्ये ना आपल्याला मिल्क पावडर घालायची. तर मिल्क पावडर ना आपल्याला दुकानामध्ये भेटते, अशी दहा रुपयाचा एक पाऊच भेटतो, तर तो तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. नाही घातला तरी चालेल, ह्या मलाईमुळे पण टेस्ट खूप छान येते. तुम्हाला गरजच नाही खवा वगैरे अशी घालायची गरजच नाही, ह्यानीच खूप छान टेस्ट येते आपल्याला या हलव्याला किंवा या बर्फीला. तर आता ह्याला ना चांगलं असं ना हे जे दूध आहे ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे, चांगलं असं पूर्ण असं ना घट्टपणा यायला पाहिजे याला. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची, जायफळ पावडर असली तर जायफळ पावडर पण तुम्ही थोडी टाकली तरी चालेल, तर माझ्याकडे नव्हती म्हणून फक्त मी वेलची पावडर टाकली आणि चिमूटभर थोडंसं मीठ घालायचं आहे. आता व्यवस्थित ना हे अजून परतून घ्यायचं आहे. तर मी गॅस बारीकच ठेवलेला आहे, कारण ह्याचं दूध पूर्ण असं आटलेलं आहे, पूर्ण शोषून घेतलेलं आहे पूर्ण. आता ह्याला ना असं बारीक गॅसवर हे व्यवस्थित असं परतून घेत राहायचं आहे. जर असं घट्टपणा अजून यायला पाहिजे ह्याला. असं सुद्धा खायला खूप सुंदर लागतं. आता मस्त असं हे थंड करून घ्यायचं आपल्याला हे. तर मी आधी काय करते, एका प्लेटीवर ना तूप लावून घेते आणि मस्तपैकी ना त्याला असं तूप व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आपल्याला ताटावर. तर आता हे हाताने चांगलं असं हे तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना काय करायचं आहे, जे मगाशी बॅटर करून ठेवले ते घालायचं आणि व्यवस्थित असं हे पसरवून जरा घ्यायचं आहे, म्हणजे असं जरा प्रेस करायचं आहे प्लेटीला पूर्ण. तर आता हे जरा असं गरम आहे, तर मी पूर्ण ह्याला ना नंतर थंड करून कापणार आहे. तर आता बघा मस्त कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आता याच्यावर मध्ये तुमच्याकडे जे क-, काजू असू, बदाम असू किंवा पिस्ता याचे काहीतरी बारीक असे कापे करून टाका त्याच्यामध्ये, मस्त अजून छान येतो आणि मस्त लूक येतो.
तर आता जर असं ना हे घालून झाल्यानंतर मी वाटीने जरा असं असं थोडं थोडं प्रेस करून घेते, म्हणजे हे चांगलं ह्याला चिटकून राहील. बघा मस्त असं झालेलं आहे. आता ना याला थंड करून म्हणजे आपण नॉर्मल टेम्परेचरवर ना एकदम चांगलं असं थंड करून घ्यायचं आहे आणि मग कापायचं आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला एक तासाने असं नॉर्मल टेम्परेचरवर व्यवस्थित हे करून दाखवते लगेच. तर हे एक तास झालेलं आहे, एक तासाने मी हे केलं आहे. तर तुम्ही दोन तीन तास जर ही वडी ठेवला अजून तर मस्त अजून सेट होते छानपैकी. तर मी आता हे एक तासाने तुम्हाला कापवून दाखवते. आता बघा असं मी हे वडी कापून घेते. तर जर अशी ही जरा आता थोडीशी अजून थोडी सेट झाली नाही आहे व्यवस्थित, पण तरी पण मी तुम्हाला दाखवते. तर सेट झाल्यावर अजून छान दिसते मस्तपैकी आणि खूप छान लागते, अशी सुंदर लागते. तर तुम्ही अशी चमच्याने पण खाऊ शकता, खूप छान लागते. तर बघा मस्तपैकी अशी ही वडी रेडी आहे, साध्या सोप्या पद्धतीत आहे. घरात जे आपल्या वस्तू असतात त्यापासून मी ही वडी तयार केलेली आहे. मस्तपैकी अशी ही टेस्टी रेसिपी, तोंडाला पाणी सुटलंच असणार. शंभर टक्के सांगते, ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. पाहुणे वगैरे आले त्यांना ही रेसिपी नक्की करून दाखवा, त्यांना नक्की आवडेल. आणि ही रेसिपी कशी तुम्हाला वाटली ती मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच माझे तुम्ही नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.